खूप वाईट परिस्थिती देशामध्ये, तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुमच्या डोक्यामध्ये संपूर्ण असत्य, झूट, खोटं टाकलं जात आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, तुम्ही पक्षाशी इमानदार आहात, तुम्ही पक्षाशी प्रामाणिक आहात, तुम्ही विचाराला बांधील आहात, तुम्ही संविधानाला बांधील आहात, तुम्ही या लोकशाहीला मानणारे आहात, तुम्ही कष्टही करता, परंतु दहा वर्षात चोर, डाकू, लुटेरे, हरामखोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले, म्हणून तुम्ही जर खचाल तर तुम्ही थांबाल, पण या लोटेरांचा, डाकूचा सामना करावा लागेल तर तुम्ही टिकाल, आणि तुम्ही टिकाल तर देश टिकेल. तुम्ही जर टिकाल तर देश.